सगळ्या महाराष्ट्राला पुतण्या कसा असावा हे ज्यांनी आपल्या कार्यानं दाखवून दिलं, असे माढा लोकसभेचे लोकप्रिय खासदार सन्मान्य धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब आणि यांचा सत्कार करण्यासाठी विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनीलजी गव्हाणे, युवकांचे हृदय सम्राट, यांना मी विनंती करते आपल्या हस्ते आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करावा. खरं तर पुतण्या कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे धैर्यशील भैया मोहिते पाटील. मंचावरती उपस्थित असणारे त्यांचे आदरणीय काकाश्री विजय दादांच्या एका आदेशानं पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या प्रश्नाची तुतारी केंद्र शासनाच्या दरबारी घेऊन जाणार एक लोकप्रिय नेतृत्व आदरणीय खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब. जोरदार टाळ्यांनी
अरे शरद पवार साहेबांचे आहे नेतृत्व लई भारी.
नमस्कार मित्रांनो, काल दहा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन मोठ्या आनंदी वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. आणि या वर्धापन दिनाचं वैशिष्ट्य म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटानं झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दैदिप्यमान असं यश संपादन केलं आणि या यशाचे जे शिलेदार होते या सर्व नवनिर्वाचित खासदारांचा सन्मान सत्कार त्या ठिकाणी करण्यात आला. आणि विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघातून जनतेनं ज्यांची उमेदवारी जाहीर केली, जनतेच्या आग्रहामुळं ज्यांना निवडणुकीच्या मैदानात उतरावं लागलं, असे माढा लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचा विशेष सन्मान त्या ठिकाणी संपन्न झाला आणि महाराष्ट्रातील सबंध राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, पवार साहेबावर प्रेम कार्य प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना एक वेगळा आनंद त्या ठिकाणी झाला.
कितीही चाली रचो, प्रत्येक लाटेला पुढे उतरणारे पवार साहेब. अरे काबिल लोग ना तो किसी को दबाते हैं और ना ही किसी से डरते हैं. काबिल लोग ना ही किसी को दबाते, अरे शेर का जिगर रखते हैं और हर पूरे महाराष्ट्र के राजकारण का बात आदरणीय शरदचंद्रजी पवार साहब करते हैं. शरदचंद्रजी पवार साहेब या आनंदोत्सवा प्रसंगी आपल्याला संबोधित करतायत.
कारण धैर्यशील भैयांनी जी निवडणूक लढवली होती ती एका
मुख्यमंत्री सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय असे नेतृत्व, राज्याचेच नेते सन्माननीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब मंचावरती उपस्थित आहेत आणि या प्रसंगी त्यांचा विशेष सन्मान प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय.
सत्तेनं, महासत्तेच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती. त्या ठिकाणी या महासत्तेनं खूप मोठ्या प्रमाणावर ताकद लावलेली होती.
जेवढी प्रशासनावरती त्यांची पकड आहे तितकंच सर्वसामान्यांच्या मनामध्ये आदराचं स्थान आदरणीय विजयसिंह सिंहजी मोहिते पाटील साहेब यांचं आहे.
देशाचे पंतप्रधान, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री, संपूर्ण मंत्रिमंडळ धैर्यशील भैयांना पराभूत करण्यासाठी सभा घेत होतं.
आणि आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या या आनंदोत्सवामध्ये ते आपला सहभाग नोंदवत आहेत.
वेगवेगळी आर्थिक रसद त्या ठिकाणी पुरवली जात होती.
आणि या प्रसंगी जोरदार टाळ्यांनी सन्माननीय माजी उपमुख्यमंत्री विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब यांचे स्वागत आपण या ठिकाणी करू.
वेगवेगळ्या माध्यमातून, सोशल मीडियातून, प्रिंट मीडियातून अपप्रचार केला जात होता. मोहिते पाटलांवर दहशतीचे आरोप केले जात होते आणि मोहिते पाटलांना कोंडीत पकडण्यासाठी, मोहिते पाटलांचा पराभव करण्यासाठी असंख्य लोकांवर दबाव टाकले जात होते, असंख्य लोकांवर ला आमिष दाखवली जात होती.
महाराष्ट्राला पुतण्या कसा असावा हे ज्यांनी आपल्या कार्यानं दाखवून दिलं असे माढा लोकसभेचे लोकप्रिय खासदार सन्माननीय धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब आणि यांचा सत्कार करण्यासाठी युतीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, युवकांचे हृदय सम्राट, यांना मी विनंती करते आपल्या हस्ते आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करावा.
आणि अशा सर्व वातावरणामध्ये सुद्धा धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी मोठ्या मताधिक्यानं समोरच्या उमेदवाराला धूळ चारली आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये माढा परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या काँग्रेसला मिळवून दिला आणि अशा या धैर्यशील भैया मोहिते पाटलांचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनामध्ये आणि तेही राष्ट्रवादी काँग्रेसच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनामध्ये संपन्न झाला.
खरं तर पुतण्या कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे धैर्यशील भैया मोहिते पाटील. मंचावरती उपस्थित असणारे त्यांचे आदरणीय काकाश्री विजय दादांच्या एका आदेशावर पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या प्रश्नांची तुतारी केंद्र शासनाच्या दरबारी घेऊन जाणारं एक लोकप्रिय नेतृत्व आदरणीय खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब.
हे खूप कौतुकास्पद आहे आणि धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना भविष्यात काम करणार करण्यासाठी ऊर्जा देणार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
कितीही चाली रचो, प्रत्येक लाटेला झुरून उतरणारे पवार साहेब. अरे काबिल लोग ना तो किसी को दबाते हैं और ना ही किसी से डरते हैं.
कारण एखाद्या व्यक्तीनं कष्ट घेतल्यानंतर त्याच्या कष्टाचं चीज जर
काबिल लोग ना ही किसी को दबाते, अरे शेर का जिगर रखते हैं और हम उन्हें महाराष्ट्र के राजकारण का बाप आदरणीय शरदचंद्र जी पवार साहब कहते हैं.
सर्वांनी केलं, त्याचं कौतुक सर्वांनी केलं, त्याला मान दिला, तर त्या व्यक्तीला काम करण्यासाठी खूप मोठी प्रेरणा मिळते आणि भविष्यात या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उभारणीमध्ये धैर्यशील भैया मोठ्या जोमानं काम करतील आणि पक्षाबरोबर जनतेची सेवा, मतदारसंघातील लोकांचे प्रश्न, मतदारसंघात प्रलंबित असलेले सगळे प्रश्न सोडवण्याचं काम धैर्यशील भैया यांच्या हातून होईल, हे या निमित्तानं आपल्याला या वर्धापन दिनाच्या समारंभातून आपल्याला दिसून येते.
शरदचंद्रजी पवार साहेब या आनंदोत्सवाप्रसंगी आपल्याला संबोधित करतात.
कारण धैर्यशील भैया म्हणजे सर्वसामान्यांसाठी झटणारं व्यक्तिमत्व. धैर्यशील भैया म्हणजे रात्रंदिवस कार्यकर्त्यांना उपलब्ध असलेलं व्यक्तिमत्व आणि लोकांच्या अडीअडचणी, लोकांच्या समस्या जाणून घेण्याची त्यांची एक तळमळ, यामुळं खऱ्या अर्थानं एका लोकनेत्याचा राजकीय प्रवास एका उंचीवर पोचलेला आहे. आणि या ग्राम अकलूज ग्रामपंचायतचे सदस्य, माळशिरस पंचायत समितीचे सभापती, सोलापूर जिल्हा परिषदेचे पक्षनेते, ते आता खासदार, इथपर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. आणि धैर्यशील भैया आता खऱ्या अर्थानं देशाच्या राजकारणामध्ये माढा मतदारसंघाचं आज प्रतिनिधित्व करणार आहेत. तर लोकांच्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत. तर या अपेक्षा ना ते शंभर टक्के उतरतील, त्या पूर्ण करतील. परंतु अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान होणं आणि तेही पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात हे खूप महत्त्वाचं आहे, मोलाचं आहे. धन्यवाद.